कोचिंग क्लास संपून शिक्षक जसेच बाहेर पडतात तस त्यांची नजर एका गेटजवळ उभ्या असलेल्या सायकलवर जाते. ती सायकल साधीच असते आणि तिच्यावर सर्वत्र रंगाचे डाग पडलेले दिसतात. जणू काही एखाद्या रंगकाम करणाऱ्याची सायकल असावी असे त्यांना वाटते. शिक्षक थोडे थांबतात आणि विचार करतात. आजच्या काळात मुलं सायकल आणायला लाजतात, सायकलवर यायला कमीपणा मानतात, बाईक नसेल तर स्वतःला कमी समजतात. मग अशी सायकल कोण वापरत असेल? इतक्यात एक विद्यार्थी बाहेर येतो आणि ते सायकल स्वच्छ करू लागतो. शिक्षक विचारतात, ही तुझी सायकल आहे का? तो मुलगा हसत म्हणतो, हो सर, ही सायकल माझीच आहे. शिक्षक पुन्हा विचारतात, घरी एवढी परिस्थिती वाईट आहे का? एवढ्या जीर्ण सायकलवर यावं लागतं का? मग तो मुलगा शांतपणे सांगतो, सर, माझे आई वडील नाहीत, मी माझ्या काकांच्या घरी राहतो. मोकळ्या वेळेत मी रंगकाम आणि कार्पेंटरचं काम करतो. त्यातून मी काकांना थोडे पैसे देतो. माझ्या कोचिंगसाठी फीस मी भरतो आणि थोडंफार घर खर्चही चालवतो. हे ऐकून शिक्षक थोडे स्तब्ध होतात. मनात प्रश्न येतो, देव खरंच एखाद्याला एवढं दुःख का देतो? शिक्षक त्याला म्हणतात, बाळा, मी तुझी फी माफ करतो, तुला काही द्यायची गरज नाही. पण तो विद्यार्थी नम्रतेने म्हणतो, नाही सर, मला माझी फी स्वतः देणं आवडतं, कारण हाच माझा आत्मसन्मान आहे. जर तुम्ही ही फी घेतलीच नाही तर कदाचित माझं अभ्यासातलं लक्षसुद्धा कमी होईल. कारण जेव्हा गोष्ट मोफत मिळते तेव्हा तिची किंमत वाटेनाशी होते. हे ऐकून शिक्षकांच्या डोळ्यात पाणी येतं. दुसऱ्या दिवशी ती संपूर्ण वर्गासमोर त्या विद्यार्थ्याला उभं करतात आणि त्याची गोष्ट सांगतात. शिक्षक म्हणतात, त्या दिवशी मी एक गोष्ट शिकलो, गरिबी ही कधीच अडथळा नसते. त्याच्या तुमच्यात शिकण्याची जिद्द असेल तर कितीही संकट आलं तरी ती तुमच्या मार्गात अडथळा ठरणार नाहीच. सुख सोयी नसल्या तरी चालतात, मनात मेहनतीची आणि पुढे जाण्याची जिद्द ज्वाला असली तर जगात काही अशक्य नाही. लक्षात ठेवा, लहान वयात मिळालेलं सुख अनेकदा माणसाला बिघडवतं, पण लहान वयात मिळालेलं दुःख त्याला आयुष्याचा खरा अर्थ शिकवतं. दुःखच माणसाला कठीण प्रसंगी लढायला मजबूत बनवतं.